इथे एका भांड्यात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तुम्हाला हवी ती पीठं तुम्ही इथे वापरू शकता. आता याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा तीळ टाकून घेतले. चवीपुरता याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि सोबतच थोडंसं हिंग टाकून घेतलंय. आता आपल्याला आवडत असतील त्या भाज्या याच्यात टाकायच्या. इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलाय. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला रनिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपलं भजींचं पीठ असतं ना, तसं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी इथे हे बॅटर बनवून घेतलंय. भजींच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असं बॅटर बनवायचं. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि ते तेल पसरून घेतलं. आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते बॅटर 2 चमचे ह्या तव्यावरती टाकलं आणि त्याचा अशा पद्धतीने dosa पसरून घेतला. आपण याला dosa म्हणू शकतो, बेसन चिला किंवा धिरडं सुद्धा म्हणू शकतो. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि मध्यम गॅसवरती हे जे धिरडं आहे हे चांगलं खमंग असं भाजून घ्यायचंय. तर भरपूर वेगवेगळ्या भाज्या घातलेलं हे जे धिरडं आहे ते मुलांना डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकतात किंवा आपल्या सकाळच्या नाश्त्यासाठी आपण हे बनवू शकतो. आता दोन्ही बाजूंनी मध्यम गॅसवरती छान आलटून पालटून मी हे जे धिरडं आहे ते भाजून घेते. वरून आवश्यकतेप्रमाणे तेल टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाचाही वापर इथे करू शकता. तर इथे आपलं हे जे धिरडं आहे हे छान तयार झालंय. इथे मी 1 जुडी पालक घेतलाय. पालक स्वच्छ निवडून धुवून अशा पद्धतीने चिरून घेतलाय आणि एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलाय. आता याच्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आपल्या आवडीप्रमाणे. थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. आता मिक्सरमधनं हे वाटून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे ही पालक प्युरी तयार झालेली आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी सुद्धा प्युरी बनवताना टाकू शकता. आता एका ताटात ही प्युरी काढून घेतल्यानंतर त्यात 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबतच 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलंय. आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्याचा अंदाज इथे घेतलेला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मी इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घेतलंय. आता 1 चमचा याच्यात ओवा टाकून घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच 1 चमचा तीळ टाकून घेतलेत. अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण लाल तिखट टाकू शकतो. आपण आधी हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे तिखट नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि ही जी पालक प्युरी आहे यातच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदीच आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. तुम्ही बघू शकताय आता ही जी आपली कणिक आहे ही चांगली मळून झालेली आहे. एक मिनिटभर याला पुन्हा मळून घेऊ. हे मळताना थोडंसं तेल टाकायचं. तर इथे मी अर्धा चमचा तेल टाकून हे छान मळून घेतलेलं आहे. हे पहा, आता हवं तर तुम्ही हे 10 मिनिटं कणिक सेट होण्यासाठी ठेवू शकतात किंवा मग लगेच याचा paratha बनवला तरी चालेल. मी इथे लगेचच याचा paratha बनवायला घेते. तर कणकेचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पोळी लाटायची आहे. तर हे पहा, इथे आता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर 1 चमचा तेल टाकून घेतलं. हे तेल ह्या पोळीला पूर्ण व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्यानंतर हे मधोमध फोल्ड करायचं आणि पुन्हा हे थोडंसं तेल लावून याची घडी करून घ्यायची. म्हणजे जसं आपण चपातीसाठी घडी बनवतो तशीच आपल्याला ही घडी बनवून घ्यायची. आता पीठ लावून मी याचा त्रिकोणी असा paratha लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल paratha सुद्धा लाटू शकता. आणि हा paratha आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ आपण करू शकतो. अगदी चपातीसारखा पातळ बनवायचा असेल तरी सुद्धा हा paratha छानच लागतो. मी इथे थोडासा जाडसर असा paratha बनवते कारण मला खरपूस paratha बनवायचा आहे. तर हे पहा, छान हा paratha मी त्रिकोणी आकारात लाटून घेतलेला आहे. त्रिकोणी आकारामुळे मुलांना हे पराठे वगैरे खायला सुद्धा छान वाटतात. आता हा paratha आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती हा paratha टाकायचा आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर सुरुवातीला मी हा असाच भाजून घेते. थोडा अर्धवट भाजून झाला की त्यानंतर ह्याच्यावरती तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि पुन्हा हे छान भाजून घ्यायचं. आता हे पहा, तूप टाकल्यानंतर हा जो paratha आहे याचा रंग सुद्धा आता छान सुंदर दिसायला लागलाय आणि छान खरपूस असा हा paratha भाजून इथे तयार आहे. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचंय थोडासा आल्याचा तुकडा, साधारण 1 इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेलं आहे.
आणि आता अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे 2 चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने dosa बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा dosa छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक dosa इथे तयार झालेला आहे. इथे मी 2-3 उकडलेले बटाटे घेतलेत आणि ते ह्या पद्धतीने किसून घेतलेत. त्यानंतर त्यात 1 वाटी भिजून घेतलेले साबुदाणे टाकून घेतलेत. 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा आल्याचा किस आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून हे एकजीव करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे जे सगळं मिश्रण आहे ते आता एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार झाले की त्यानंतर आप्पे पात्रात तेल टाकायचं. मीडियम फ्लेमवरती हे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवायचं आणि त्यानंतर आपण जे साबुदाण्याचे वडे तयार करून घेतलेले आहेत किंवा गोळे तयार करून घेतले ते ह्या आप्पे पात्रात ठेवायचे. मध्यम गॅसवरती 10 मिनिटं एका बाजूने हे आप्पे छान शिजवून घ्यायचे. 10 मिनिटानंतर हे आप्पे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 5 मिनिटं हे छान शिजवून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आप्पे इथे तयार झालेत किंवा तुम्ही याला साबुदाणा वडा सुद्धा म्हणू शकता. इथे मी एका भांड्यात 2 मोठी वाटी मुरमुरे घेतले. हे आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. साधारण 2 ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि त्यानंतर हे जे कुरमुरे आहेत ते मी ह्या पाण्यात व्यवस्थित धुवून घेतले. हे पूर्ण भिजवायचे नाहीयेत, एक थोडंसं फक्त धुवून घ्यायचे. तर हे पहा, हे मुरमुरे धुवून झालेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. अशा पद्धतीने पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आणि हे जे मुरमुरे आहेत ते आपल्याला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं जिरं आणि थोडी मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी अगदी व्यवस्थित तडतडली की मग त्यात थोडेसे शेंगदाणे टाकून घेतले आणि सोबतच 8-10 कडीपत्त्याची पानं टाकून घेतली. हे शेंगदाणे या तेलामध्ये व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे. यातच मी एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने वापरू शकता.
आता ह्याच तेलात आपल्याला अगदी 1 चमचा फुटाणा डाळ टाकायची आहे. फुटाणा डाळ किंवा काही लोक त्याला पंढरपुरी डाळ म्हणतात किंवा डाळ्या म्हणतात, तर ते टाकून घेतले आहेत. आणि त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती ह्या तेलात छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय, त्यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि सोबतच मी हे थोडंसं डाळ्यांचं पीठ टाकून घेतलंय. म्हणजे जी फुटाणा डाळ आहे ती मी मिक्सरमधनं वाटून घेतली होती आणि ते जे पीठ तयार झालं ते 2 चमचे मी या तेलात टाकून घेतले. आणि त्यातच आता आपण जे मुरमुरे भिजून घेतले होते ते टाकायचे, चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता मध्यम गॅसवरती मी हे सगळं छान मिक्स करून घेतलंय आणि एक 5 मिनिटं फक्त आपल्याला हे शिजू द्यायचंय. छान sushila हा पदार्थ इथे तयार झालाय. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद टाक, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्याला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट टाकायचंय. 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे, 1 चमचा जिरं, 1 ते 1.5 चमचा ओवा टाकायचे आहेत आणि भरपूर तीळ टाकायचे. इथे मी साधारण 3 चमचे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक पोहे खाण्याचा चमचा कसुरी मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही कसुरी मेथी हातावर क्रश करून मी इथे टाकून घेतली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकलंय आणि आता 2 चमचे तेल टाकलंय. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातींसाठीचं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि 1-2 मिनिटं हे पीठ मी पुन्हा मळून घेते. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठातला एक गोळा घेतलाय. आपली जी नॉर्मल चपाती असते तिच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे किंवा आपल्या 2 चपातींचा मिळून एक गोळा घ्यायचा आहे. आणि याची अशा पद्धतीने मोठी पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी थोडीशी पातळ लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ह्या पोळीवरती 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय. हे रूम टेम्परेचरवरचं तूप आहे. तूप टाकल्यानंतर ह्या पोळीवर हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचंय. सगळ्या बाजूने हे तूप व्यवस्थित पसरून झालं की मग याच्यावर थोडंसं पीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळीचं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पोळी फोल्ड झाली की त्यानंतर तिला थोडंसं अशा पद्धतीने स्ट्रेस करायचं, जेणेकरून ते अजून थोडी पातळ होईल. आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, फुलासारखा या गोळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. आता हा paratha लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आपल्या चपातीपेक्षा हा जाड ठेवायचा. आपली दशमी असते त्या पद्धतीने हा जाड paratha आपल्याला बनवून घ्यायचा असतो.
paratha लाटून झालेला आहे. आता हा paratha आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हा paratha आपण तव्यावर टाकायचा आहे. आता हा जो paratha आहे हा आपल्याला अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, कारण हा paratha जाड असतो तर हा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने मध्यम गॅसवरतीच मी दोन्ही बाजूने हा paratha छान खरपूस असा भाजून घेते. या पद्धतीने दोन बाजूने भाजून झाला की मग पुन्हा हा पलटवायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर तूप टाकायचं. तर इथे मी 1 चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकताना अशा पद्धतीने पराठ्याच्या वरच टाकायचंय, म्हणजे पराठ्यामध्ये तूप खूप छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो paratha आहे हा खरपूस सुद्धा होईल आणि छान मऊ सुद्धा होईल. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हा paratha छान भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालाय. इथे मी 5 ते 6 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. बटाटे इथे कुस्करून झालेत. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय एक छोटी शिमला मिरची, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरता मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धने पावडर किंवा गरम मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता. आता इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, त्याला अशा पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घेतलाय. टोमॅटो सॉस लावून झालं की त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलं होतं ते या ब्रेडवरती आपल्याला टाकून घ्यायचंय आणि ह्या पद्धतीने सगळ्या बाजूने ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचंय. आता याच्यावरती आपल्याला चीज किसून घ्यायचंय. आवडत असेल तर याच्यावर आपण हे चीज किसू शकतो, नाहीतर डायरेक्ट याच्यावर दुसरा ब्रेड ठेवला तरी चालेल. आता दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला सुद्धा मी अशा पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घेतलाय. आता हे सँडविच इथे तयार आहे. याला आता आपण थोडंसं भाजून घेऊ. त्यासाठी तव्यावरती मी अशा पद्धतीने थोडंसं बटर टाकून हे सँडविच भाजून घेते. सँडविच नाही भाजलं तरी सुद्धा असंही ते छानच लागतं, पण भाजून घेतलं तर याची चव अजून छान लागते. तर हे पहा, मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी अगदी 2 मिनिटं फक्त मी हे सँडविच भाजून घेतलेलं आहे. तर छान सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर please subscribe करून घ्या आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.